प्रकरण सदतीसावे. आइन्स्टाईन नावाचा नवा सुपरहिरो. माझं गोष्टीतल्या त्या मिडास राजासारखं झालंय. तो ज्या गोष्टीला हात लावेल तिचं सोनं व्हायचं, पण इथे मी ज्या गोष्टीला हात लावतोय तिच्यातून नवीच सर्कस उभी राहतीये. आइन्स्टाईन अगदी वैतागून आपल्या मित्राला पत्र लिहित होता. दाराची बेल सारखी वाजत होती आणि एल्सा दारात आलेल्या अनोळखी पाहुण्यांना बाहेरच्या बाहेरच परत पाठवत होती. त्या पाहुण्यांची आर्जव, घरात घुसण्याची धडपड, एल्साशी होणारी बादावादी, सारं काही आपल्या स्टडीमध्ये बसल्या बसल्या त्याच्या कानांवर येत होतं. आइन्स्टाईनसाठी ही गोष्ट अगदीच नवी होती. त्याच्या मते ही प्रसिद्धी थोडी अतिच होती. तो आपल्याच जगात रमणारा माणूस होता. फिजिक्समधल्या कूटप्रश्नांवर वर्षानुवर्ष विचार करणं, त्यांची उत्तरं शोधणं, ती सिद्धांतात बसवण्यासाठी जीवापाड मेहनत करणं, हे सगळं तो आपल्याच कुतूहलापोटी करत होता. पण हे लोकांना कसं कळावं? आइन्स्टाईनला जगभरातून पत्र यायची. पत्रकारांना सारखी त्याची मुलाखत हवी असायची. पेपरमध्ये त्याच्याबद्दलची बातमी छापून आली नाही असा एक सुद्धा दिवस जात नव्हता. अचानक जणू सगळ्यांना अल्बर्ट आइन्स्टाईन ह्या नावाचं वेड लागलं होतं. फिजिक्सच्या जगातल्या कुण्या माणसाला साऱ्या जगाकडून असं प्रेम मिळाल्याचं यापूर्वी फारसं कधी घडलं नव्हतं. पण तो काळही तसाच होता. आइन्स्टाईनच्या शोधाबद्दल अवघ्या जगाला कळलं तेव्हा पहिलं महायुद्ध संपून गेलं होतं. पण युद्धाच्या वादळानं सगळं जग कसं उदास भकास करून टाकलं होतं. लढाईत शत्रूच्या हल्ल्यांमध्ये मारल्या गेलेल्या माणसांची तर काही मोजदादच नव्हती. जी मागे राहिली होती त्यांनाही युद्धाच्या झळांनी, टंचाईनं पार होरपळून टाकलं होतं. नेमक्या अशा परिस्थितीमध्ये जगानं अल्बर्ट आइन्स्टाईन हे नाव ऐकलं. जग युद्धात गुंतलेलं असताना एक माणूस विश्वाचं रहस्य सोडवत बसला होता. ही गोष्टच सगळ्यांना भयंकर कौतुकाची वाटली. अवकाश वक्र आहे असं काहीतरी अजबच तो सांगत होता. साक्षात न्यूटनचे सिद्धांत मोडीत काढत होता. जर्मन असूनही ब्रिटिश मंडळी त्याचं कौतुक करत होती. हे सारच अचाट आणि अफाट होतं. त्याच्या कामगिरीच्या वृत्तपत्रांमध्ये छापून आलेल्या बातम्या सगळ्यांनी अगदी मन लावून वाचल्या. या वृत्तपत्रांच्या हेडलाईनसुद्धा मोठ्या नाट्यमय होत्या. स्वर्गातल्या तारकांचा प्रकाश वाकला, अवकाशच झुकले, अशा या बातम्यांनी आइन्स्टाईनच्या गंभीर शोधाला एखाद्या चमत्काराचं रूप दिलं आणि युद्धानं थकल्या भागल्या जगाला या बातम्यांमध्ये त्यांचा नवा सुपरहिरो मिळाला. तोही कसा? इतर शास्त्रज्ञांसारखा धीर गंभीर, सुटाबुटातला, चष्मिस्ट अगम्य बोलणारा नाही, तर साधे कपडे घालणारा, मिश्किल हसणारा, भुरभुरणाऱ्या केसांचा, व्हायोलिन वाजवणारा आणि चक्क विनोदही करणारा. त्याचे शोध कसे एखाद्या सुरस विज्ञानकथेत शोभणारे होते. त्याच्या जगात वेगवान यानात बसून भविष्यात फेरफटका मारणं शक्य होतं. या सगळ्या गोष्टींमुळे अगदी कालपर्यंत फक्त फिजिक्सच्या जगात ओळखीचं असलेलं हे नाव रातोरात घराघरांत पोचलं. आणि मग आइन्स्टाईन म्हणजे नेमकी काय वल्ली आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता सगळ्यांनाच वाटायला लागली. जिथे तिथे त्याच्या कामाचं कौतुक व्हायला लागलं. त्यानं एकोणीसशे सतरा साली लिहिलेल्या Relativity, the Special and the General Theory या पुस्तकाची तडाखेबंद विक्री झाली. जर्मन भाषेतल्या या पुस्तकाच्या इंग्रजी आणि फ्रेंच या भाषांमधल्या आवृत्तीसुद्धा निघाल्या. या पुस्तकाचं फ्रेंच भाषांतर ऑलिम्पिया अकॅडमीतला त्याचा जुना मित्र मॉरिस सोलोविन यानंच केलं होतं. त्याही भरपूर खपल्या. आइन्स्टाईन या सगळ्याकडे मोठ्या नवलानं पाहत होता. अजूनही त्याला त्याचं एकटेपण, घराची शांतता या सगळ्या गोष्टी प्रचंड प्रिय होत्या. त्या शांततेत तो तपश्चर्येला बसल्यासारखा गणितात हरवून जायचा. पण आता ते सगळं अशक्यच होऊन गेलं. आइन्स्टाईन मग आपल्या मित्रांना पत्र लिहून आपलं मन मोकळं करायचा. कधीकधी तर त्याच्या पत्रातला निराशेचा सूर अधिकच टोकदार व्हायचा. किती चौकशा, किती प्रश्न, किती पत्र. असं वाटतंय की कुणीतरी मला नरकाच्या आगीत लोटलंय. रोज दारात येऊन कर्कश ओरडणारा तो पोस्टमन तर मला साक्षात यमदूतच वाटायला लागलाय. तो रोज माझ्या दारात येऊन पत्रांचा नवा ढीग ओतून जातो आणि मी जुनी पत्र वाचली नसल्याबद्दल, उघडली नसल्याबद्दल तक्रार करत बसतो. अशा अवस्थेत श्वास घेणं मुश्किल आहे, तर संशोधनाचं काम कुठून होणार? अशा परिस्थितीत एल्सा मात्र ढाल बनून त्याला सांभाळायचा प्रयत्न करत होती. एकदा ती अशीच एका आगंतुकाशी हुज्जत घालून आत आली, तेव्हा आइन्स्टाईनसाठी मात्र तिच्या चेहऱ्यावर मायेचं हसू होतं. एल्साकडे बघताना आइन्स्टाईनला तिच्याबद्दल कधी नव्हे इतकी आपुलकी वाटून गेली.